सेवासदन प्रशाला येथे आषाढी एकादशी निमित्त टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये दिंडी काढण्यात आली.
सेवासदन प्रशाला येथे आषाढी एकादशी निमित्त अभंगवाणी व वारी साक्षरतेच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी श्री विठ्ठल रुक्मिणीचे पूजन प्रमुख पाहुणे गायक प्रशांत देशपांडे, सचिव वीणा पत्की, कार्यकारिणी सदस्य पद्माकर कुलकर्णी, मुख्याध्यापिका राजश्री रणपिसे, उपमुख्याध्यापिका नंदिनी बारभाई यांच्या हस्ते करण्यात आले. टाळ मृदुंगाच्या गजरात ही दिंडी निघाली. विठ्ठलाच्या नामघोषात भक्तिमय वातावरणात प्रशालेतील विद्यार्थ्यांनी वारकऱ्याच्या वेशात संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत जनाई, संत मुक्ताई यांच्या वेशात वारीत सहभागी झाले. विद्यार्थिनींनी डोक्यावर तुळशीचे वृंदावन, हाती टाळ मृदुंग वीणा घेऊन रिंगण धरले. शिक्षक बंधू भगिनी देखील वारकरी बनून हातात साक्षरतेचे महत्त्व सांगणारे फलक, सांगे ज्ञाना तुका झाला उशीर तरी शिका असा संदेश, स्वच्छतेचा संदेश, पर्यावरण संरक्षणाचा संदेश फलक घेऊन वारीत सहभागी झाले होते. नवभारत साक्षरता अभियानाअंतर्गत वारी साक्षरतेची फलक हाती घेऊन सर्वांनी साक्षर होऊन विकसित भारत निर्माण करावा असा संदेश दिला. या कार्यक्रमाप्रसंगी पर्यवेक्षिका स्वाती पोद्दार, मीरा जमादार, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थिनी उपस्थित होते.